इथे अ, आपापसात नाते आहेत किंवा म्हणजे अ, जयंत पाटील साहेबांचा
प्रत्येक जणांचं एक प्रत्येकाबरोबरचं एक वेगळं कौटुंबिक किंवा भावनिक नातं आहे.
हं.
शहरामधला शेतकरी कामगार पक्ष हा सगळ्या नात्यांमध्ये गुंतलेला आहे.
हं.
तरुणांचं आजही आकर्षण शेतकरी कामगार पक्ष आहे, कारण शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पक्ष आहे.
हं.
त्यामुळे इच्छा आणि कोणाची काय इच्छा हा प्रश्न येत नाही.
गावचावडी या एपिसोडमधल्या नव्या व्हिडिओत मी अलिबागमध्ये आहे. अलिबागमध्ये या निवडणुकीत येण्याचं कारण म्हणजे इथे अ, शेकापच्या वर्चस्वाचं राजकारण तर आहेच, शिवाय इथे अ, राज्यातील सर्वात तरुण उमेदवार नगराध्यक्षपदासाठी आहे आणि इथे सातत्याने शेकापची सत्ता गेल्या कित्येक दशकांपासून आहे. अ, हे राजकारण असेल किंवा अलिबागविषयीच्या गोष्टी असतील, याच्यावरती मी अ, जाणून घेणारे शेकापच्या नेत्या ॲडव्होकेट अ, मानसी म्हात्रे यांच्याकडून. त्या स्वतः निवडणुकीतसुद्धा उभ्या आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या सर्वात तरुण उमेदवारसुद्धा इथे आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत. अ, खरं तर बऱ्याच वर्षांनी निवडणुका होत आहेत, त्यामुळे परिस्थिती समीकरणं बरीच बदललेली दिसत आहेत राज्यात, पण अलिबागमध्ये काही बदललेलं दिसत नाही आहे.
खरं तर जवळजवळ नऊ वर्षांनी पुन्हा एकदा अलिबाग शहर हे निवडणुकीला सामोरी जातो आहे.
हं.
दोन हजार सोळामध्ये शतप्रशि प्रतिशत शेतकरी कामगार पक्ष अशी त्यावेळच्या निवडणुकीच्या विजयाची आमची घोषणा होती आणि निश्चितपणे दोन हजार सोळाला ह्या शहराने थेट नगराध्यक्ष प्रशांत नाईक साहेबांच्या रूपाने आम्हाला दिला आणि सर्वच्या सर्व म्हणजे एकूण या ठिकाणी सतरा नगरसेवक हे शेतकरी कामगार पक्षाचे निवडून आले.
हं. हं. हं.
दोन हजार सोळानंतर सातत्याने पाच वर्ष सर्व नगरसेवकांनी टीम प्रशांत शेठ या नावाखाली शहरामध्ये विकासाचं काम केलं, जनसामान्यांपर्यंत पोचण्याचं काम केलं आणि नंतरच्या काळात जवळजवळ चार वर्ष प्रशासन इथे या ठिकाणी प्रशासकाचं काम सुरू झालं.
हं. हं. हं.
परंतु त्या काळात देखील नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष सन्माननीय प्रशांतजी नाईक आणि संपूर्ण सतरा नगरसेवक आणि दोन कोऑप अशी एकंदर वीस जणांची टीम या शहरामध्ये काम करत होती.
हं.
आणि आता पुन्हा एकदा म्हणजे दोन हजार सोळानंतर आणखी चार वर्षाच्या गॅपनंतर आम्ही आता जवळजवळ नऊ वर्षांनी निवडणुकीला सामोरी जातो आहे.
या निवडणुकीमध्ये बरीच बरीच चर्चा होती उमेदवारांविषयी, अ, म्हणजे शेठ कोणाचं नाव फिक्स करतील किंवा काय, अ, अनेक चेहरे होते, तुमच्या नावाची पण काही चर्चा करत होते, पण सर्वात तरुण उमेदवार देण्याचा निर्णय कसा झाला अचानक?
खरं तर अलिबाग हे पर्यटन क्षेत्र आहे. आपण जर बघितलं तर अलिबाग शहरामध्ये सत्ता ही शेतकरी कामगार पक्षाची आहे, परंतु त्याच्यावर शिक्कामोर्तब जो आहे तो सर्वमान्य सर्व पक्षीय विचारांच्या नागरिकांचा आहे.
हं. हं.
हं.
आणि तरुणांचा तरुणांचा आजही आकर्षण शेतकरी कामगार पक्ष आहे, कारण शेतकरी कामगार पक्ष हा केडर बेस पक्ष आहे, पुरोगामी विचारांचा पक्ष आहे.
हं.
फुले शाहू आंबेडकरांना मानणारा हा शेतकरी कामगार पक्ष किंवा पक्षांचा अजेंडा आहे. आणि मग अशा परिस्थितीत तरुण मतदारांची संख्याही वाढलेली आहे. शहराला जर स्मार्ट सिटीचा दर्जा द्यायचा असेल तर थोडंसं तरुणाईला प्राधान्य देणं हे क्रमप्राप्त आहे असं आमच्या नेतृत्वाला वाटलं आणि ते योग्य आहे असं मला वाटतं आणि म्हणून तरुण चेहरा आम्ही दिला.
हं.
अजून त्या पाठीमागचं कारण असं आहे की आजही तरुणांचा मुख्य चेहरा कोण असेल तर ते सन्माननीय प्रशांतजी नाईक,
हं.
जे चोवीस तास या शहरासाठी काम करत असतात आणि त्यांनी कायमस्वरूपी सक्रिय राहिलं पाहिजे ही शहरातल्या प्रत्येक नागरिकाची इच्छा आहे. आणि आमच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या नावाभोवती दोन अजून नावं जोडली गेलेली आहेत, ती म्हणजे स्वर्गीय नमिता नाईक आणि स्वतः प्रशांत शेठ नाईक.
हं.
ज्या स्वर्गीय नमिता नाईकांनी नगराध्यक्षपदाच्या काळात या शहराची अस्मिता जपली, या शहराचा स्वाभिमान जपला आणि त्या नावाभोवती एक विलक्षण जादू होती.
हं. हं.
जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारी नमिता नाईक होती आणि आत्ताही आजही जनसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारे प्रशांत नाईक आहेत. मग त्या दोघांची कन्या अक्षया आणि म्हणून अक्षयाच्या नावाला या ठिकाणी सर्वानुमते मान्यता मिळालेली आहे आणि तरुणाईचं प्रतिनिधित्व ती करते हा एक मेसेज आम्ही या निमित्ताने या शहराला द्यायला मागतोय.
हं. अ, या निवडणुकीमध्ये अ, अक्षयाचं जसं आपण आता म्हणाल, तुम्ही तुमच्या पक्षाच्या विचारांवरती बोललात. अ, शेतकरी कामगार पक्षाची वैचारिक ओळख ही वेगळी इतर पक्षांपेक्षा.
हम्म.
पण जेव्हा आपण अलिबागचं बोलतो, अलिबाग नगर परिषदेचं बोलतो, सत्ता सातत्याने एका कुटुंबाच्या भोवती फिरते इथे.
हम्म.
अ, ते शेतकरी कामगार पक्षाच्या विचारांना मान्य आहे का? म्हणजे तुमचे अनेक कार्यकर्ते असतील ज्यांना इच्छा असेल पुढे होण्याची, नगराध्यक्ष होण्याची, तर त्यांचं काही म्हणणं नाही होत?
मुळात हे नावच सर्वानुमते ठरलंय, त्यामुळे इच्छा आणि कोणाची काय इच्छा हा प्रश्न येत नाही.
हं.
शेवटी कुठल्याही पक्षामध्ये जे पक्षाचं नेतृत्व आहे, पक्षाचे नेते आहेत, ते कोर कमिटी आहे आणि जनसामान्यांमधूनले जे कार्यकर्ते आहेत या सगळ्यांच्या एकत्रित मताने उमेदवार हा ठरत असतो.
हं.
म्हणजे शेका पक्ष हा असा पक्ष आहे की अगदी कोणी कानात येऊन सांगितलं की हा आपला उमेदवार आहे तरी ते रानात पोचतं आणि तो उमेदवार आपला निश्चित झाला एवढीच फक्त घोषणा व्हायची असते.
हं. हं.
त्या उमेदवाराच्या सगळ्या सकारात्मक बाजूच विचारात घेतल्या जातात, नकारात्मक बाजू असणारच नाही याबद्दल वाद नाही.
हं.
पण तरी देखील शेका पक्षाचा कार्यकर्ता आणि इतर पक्षाचे कार्यकर्ते याच्यामधला विचारांमधला हा फरक आहे. शेका पक्षाने कोणीही कुठलाही शेका पक्षाने म्हणजे पक्षाने ठरवलेला उमेदवार असेल तर त्याच्यावर कधीही नकारात्मक चर्चा पक्षामध्ये होत नाही आणि आमच्या विजयाचं सातत्याने जे काही गमक असेल ते हेच आहे.
हं. म्हणजे सर्वानुमते उमेदवार
सर्वानुमते उमेदवार ठरलेला आहे. पक्ष नेतृत्वाने ठरवला, कार्यकर्त्यांनी ठरवला, कोअर कमिटीने ठरवला आणि प्रत्येकाची इच्छा विचारल्यानंतरच तो उमेदवार ठरलेला आहे.
गेल्या साधारण साठ सत्तर वर्षापासून शेकापकडे ही असेल
सत्ता आहे, पन्नास वर्षाहून अधिक काळ आहे.
हां, तर पाच सहा दशकं आपण साधारण म्हणालो. अलिबागला जे टुरिझम हब आहे महाराष्ट्राचं, सगळी मुंबई पुणे विकेंडला इकडे येते, तर त्या दृष्टीने शेकापने खरंच अलिबागचा विकास केला आहे. आजच्या इथल्या अडचणी, पाण्याची अडचण असेल किंवा ट्रॅफिकची अडचण असेल, तर याच्यावरती पक्षाचं काय धोरण आहे?
निश्चितपणे आज जो अलिबाग शहराचा आणि परिसराचा चेहरा मोहरा बदललेला आहे, तो चेहरा मोहरा फक्त आणि फक्त शेका पक्षाच्या एक हाती सत्तेमुळे बदललेला आहे. याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. याचं कारणच मुळात आहे की यापूर्वीचे जेवढे पण शेतकरी कामगार पक्षाचे सन्माननीय नगराध्यक्ष होऊन गेले, त्यांनी त्यांच्या कार्यकाळात एक वेगळं अनोखं काम या शहराच्या विकासाच्या दृष्टीने केलेलं आहे. समस्या थोड्या बहुत प्रमाणात, छोट्या मोठ्या प्रमाणात ह्या प्रत्येक शहरामध्ये आहेत. अगदी आपले राष्ट्रीय दर्जाचे नेते ज्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतात तेथे देखील समस्या नाहीत का? आहेत. मुळात अलिबाग शहर हे पर्यटन स्थळ आहे मी म्हटलं, पण पर्यटन स्थळाचा दर्जा अद्याप प्राप्त नाही. पर्यटन स्थळ हे घोषित व्हावं आणि निर्माण व्हावं याकरता या शहराचा दर्जा सुधारण्याचा, पायाभूत सुविधा देण्याचा आणि पर्यटकांना आकर्षित करतील अशा पद्धतीचा इथे इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचा मानस हा फक्त आणि फक्त सन्माननीय प्रशांतजी नाईक असतील, त्यांची संपूर्ण टीम असेल किंवा त्या आधीच्या सुनीताबाई नाईक असतील किंवा त्या आधीचे अनेक आमचे नगराध्यक्ष जे होऊन गेलेत पक्षाच्या माध्यमातून ज्यांनी काम केलं नगराध्यक्ष म्हणून, या सगळ्यांनी वेगवेगळं एक व्हिजन ठेवलं आणि त्या पद्धतीने आजच्या ह्या टप्प्यापर्यंत शहराचा हा विकास आणून ठेवलेला आहे.
आता या निवडणुकीत किंवा इथून पुढच्या काळासाठी तुमच्या पक्षाचं काय व्हिजन आहे अलिबागकरांसमोर ठेवण्यासाठी?
बघा, अलिबाग शहरामध्ये अजून बरंच इन्फ्रास्ट्रक्चर बाकी आहे. जसं की अडकून पडलेला आमचा नमिता नाईक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचा प्रोजेक्ट असेल, जो काही निधी अभावी रखडला, तो पूर्णत्वास न्यायचा आहे. समुद्राचं सुशोभीकरण करण्याकरता शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सन्माननीय प्रशांतजी नाईकांनी अनेक प्रयत्न करून आज तुम्ही जो सुशोभित बंधारा बघताय त्या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट आहे की आपल्याला तिथे भारत आणि चीन युद्धातला एक टँक त्या ठिकाणी आपण पर्यटकांसाठी आकर्षित करण्याकरता आणून आणलेला आहे. शासन दरबारी त्यासाठी प्रयत्न करून तो आणलेला आहे. त्यानंतर इतर जे काही बीचचं जे सुशोभीकरण असेल ते करण्याचं काम त्या माध्यमातून झालेलं आहे. परंतु अलिबाग शहराला एक पर्यटन स्थळ आणि स्मार्ट सिटीचा दर्जा मिळण्याकरता आमची पुढची वाटचाल असणार आहे. अलिबागमध्ये भुयारी गटारं हा तर प्रश्न कित्येक दिवस बाधित आहे.
आपली जी अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीची सिस्टीम आहे ती पूर्णत्वास आलेली आहे. आपल्याला अजून अद्ययावत भाजी मार्केट, अद्ययावत मच्छी मार्केट, मच्छी मार्केटच्या माध्यमातून आपल्याला इथली स्थानिक जी काही मासेमारी आहे किंवा मच्छी आहे ती आपल्याला येणाऱ्या पर्यटकांपर्यंत पोचवण्याकरता अद्ययावत या ठिकाणी आपल्याला स्टोरेज इथे उपलब्ध करून द्यायचं आहे. आणि असे अनेक विविध प्रोजेक्ट, कचऱ्याचं रिसायकलिंग करण्याकरताचा आपला जो काय एक चांगला प्रोजेक्ट इथे येऊ घातलेला आहे. सी आर झेडमध्ये ती जागा अडकल्यामुळे, त्याचं क्लिअरन्स झालेलं नसल्यामुळे तो आपल्याला प्रोजेक्ट मागच्या टर्ममध्ये उभारता आला नाही. दोन हजार सोळापासून एकवीसच्या काळात तो आपल्याला पुढे जाऊन करायचा आहे. म्हणजे स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग हे आपलं मिशन आहे. स्मार्ट सिटी अलिबाग हे आपलं विजन आहे आणि सुंदर पर्यटन स्थळ म्हणून आपल्याला अलिबाग या ठिकाणी पुढे आणायचं आहे. आणि ऐतिहासिक अलिबाग, सरखेल कान्होजी राजेंची इथे ही कर्मभूमी आहे, तर तो जो जाज्वल्य इतिहास सरखेलेंचा सरखेलांचा आहे तो या ठिकाणी आपल्याला उभा करायचा आहे. त्या अनुषंगाने आपल्याला प्रयत्न करायचे आहे. कान्होजी राजे आंग्रेंची जी काही समाधी आहे त्या समाधीचं सुशोभीकरणाचं काम पूर्णत्वास न्यायचं आहे, जे आता सुरू झालेलं आहे. असे विविध प्रश्न आपण घेऊन पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरी जातोय. आणि निश्चितपणे मागच्या वेळेला जो इतिहास घडला या शहरामध्ये की सर्वच्या सर्व शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार जसे निवडून आले आणि लोकांनी आमच्या नेतृत्वावर विकास ठेवला, तोच इतिहास या वेळेसही घडेल ही खात्री बाळगूनच आम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरी जातो.
ते वर्चस्वावर वगैरे आपण जेव्हा बोलतो की मागच्या वेळी जिंकला, यावेळी जिंकलं आणि त्या शेकापचं वर्चस्व या सगळ्या भागात आहे. त्याच्यात एक गोष्ट अजून महत्त्वाची आहे जी सुरुवातीला बोलायची राहिली की इथे आपापसात नाते आहेत किंवा म्हणजे जयंत पाटील
प्रत्येक जणांचं एक प्रत्येकाबरोबरचं एक वेगळं कौटुंबिक किंवा भावनिक नातं आहे.
मग त्या त्या नात्या गोत्यांमुळे इथे एखादा स्ट्रॉंग विरोधक नाही आहे सध्या या निवडणुकीत कोणी, ते कारण
बिलकुल नाही, बिलकुल नाही. इथे स्ट्रॉंग विरोधक नाही याचं कारणच हे आहे की मी नेहमी सांगत असते की शहरामधला शेतकरी कामगार पक्ष हा सगळ्या नात्यांमध्ये गुंतलेला आहे. मला माहिती नाही आहे की शहरामध्ये किती डावे विचार आहेत. पक्षाची स्वतःची घराणी आहेत, पण त्याचबरोबर पक्षाच्या नेतृत्वाला वैयक्तिक मानणारी म्हणजे जयंतभाई असतील, प्रशांत शेठ असतील, माझ्यासारखी छोटी मानसी म्हात्रे ही कार्यकर्ती असेल किंवा आमचे अन्य अनेक उमेदवार असतील, अनिल चोपडा असेल, प्रदीप नाईक आज उमेदवार नाहीत पण ते कित्येक वर्ष नगरसेवक होते.
आहेत.
हां, हे असे जे प्रत्येकाचं जे काय नातं आहे एकमेकांबरोबर ते नातं इतकं निखळ आणि स्वच्छ भावनेतून निर्माण झालेलं नातं आहे. त्यामुळे इथे विरोधक हे ठामपणे विरोधक म्हणून समोर उभे आहेत असं आम्हाला कधीच जाणवत नाही.
म्हणजे नात्यागोत्यांमुळे निवडणूक ही आपापसात
नात्यागोत्यांच्याही पलीकडे पुन्हा असलेलं एकमेकांचं मैत्रीपूर्ण नातं निवडणूक चा काळ हा दहा ते पंधरा दिवसाचा असतो.
बरोबर.
तो दहा ते पंधरा दिवसाचा कालावधी संपल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येक विरोधकाच्या घरी उठबस करत असतात किंवा विरोधक आमच्या घरी येत असतात, कारण त्या पलीकडचं पुन्हा आमचं मैत्रीचं नातं असतं जे आम्ही जपत असतो.
हम्म.
आणि हे चित्र फक्त आणि फक्त उभ्या महाराष्ट्रात अलिबाग नगरपालिकेतच आपल्याला दिसेल.
बरोबर आहे. तर अलिबागची ही निवडणूक खऱ्या अर्थाने वेगळी आहे. आपापसातले नाते आत्ताच त्यांनी सांगितले, इथलं विकासाची कामं सांगितले. तर या व्हिडिओवरती तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. गावचावडीमध्ये आपण पुढच्या नव्या जिल्ह्यात नव्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.